नमस्कार, Sarika's Kitchen and vlogs तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर आज माझ्या भाचीचा उटणा आहे. हा उटणा लग्नाच्या 2 दिवस अगोदर असतो आणि यांच्या इकडे बोलतात पापड्या. तर या दिवशी पापड्या तळल्या जातात, त्याच्यामुळे यांच्या इकडे पापड्या बोलतात आणि आमच्या इकडे या दिवशी उटणा लावला जातो नवरीच्या. तर आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये सकाळीपासून ते संध्याकाळपर्यंत बरेच असे काही ना काही कार्यक्रम आहेत, ते सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटतील. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका आणि व्हिडिओ संपूर्ण बघा.
थांब थांब, व्हिडिओ घेतो. थांब.
वर वर असं वरती खाली लावलं तरी चालेल तिकडे. इकडे खाली लावलं.
हॅलो, काय चालले? हा
टाकू तुम्ही टाका पाणी त्यांना.
त्या धावतील ना.
चालले आता का उठतो तर.
सुरुवात.
हा. असं चालेल चालेल. पुरे कुणी का ठेवले यांचे?
त्या बारका तो.
पाणी जाऊ दे ना तिकडे डायरेक्ट.
मग द्याव की नको?
नंतर तो पान टोपल्यान चावून टाकू नंतर पाणी जाऊ.
पाणी तिकडे नाही जाईल डायरेक्ट तो काढायला.
करा ना तुम्ही. करा तुम्ही.
टप जवळ घे ना.
त्याच्यात अर्धा टाका आणि परत रिटर्न आहे.
पाच अक्का जातात ना, अक्का ना.
मिलिंद रात्री लेट आला ना, आणि संकेत आता गेले अंगोलीला.
नको पाणी.
पाणी निघेल तो खालच्या. पाण्याचा
राहू दे, राहू दे,
ओके, अजून पापडी टाकतो. आली का दोषी?
येतो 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 येतो.
स्टार्ट करा चला.
एक एक करता का पाच टाकता?
आलीच नाही करा.
व्हिडिओच झाली ना.
पापड्या द्या बाब्या हे ना
काही काढत नाही पापड्या.
या बघ की इकडे बघ.
करेन नाव किती मोबाईल. झारा जे ना आता निम्मत येतो. बाबाला भारी आले माग. बाबा.
असा अवतार नको ना दे.
आता संध्याकाळचे 7 वाजलेले आहेत आणि मी छान अशी तयार झालेली आहे. आता पापड्यांचा कार्यक्रम बाहेर सुरू होईल, तो आता मी तुम्हाला सर्व दाखवते. चला तर आता बघू.
आपल्याला उठवतील वाटत.
नाही उठवणार.
कूलर एकच लावले का इथे?
तिचं घेऊन.
करा ना सुरुवात. दाखवू व्हिडिओ यांना सांगले ना. पैसे कसं पाठवतात?
पहिला चौकू सावरा, सावरा त्यांना पाण्याचा, दुसरा चौकू सावरा, सावरा कनकपीठाचा, तिसरा चौकू सावरा, सावरा हळदी कुंकवाचा, चौथा चौकू सावरा, सावरा चंदन पाटाचा, पाचवा चौकू सावरा, सावरा नारळा गोऱ्याचा, अरे द्यावा गणपतीरावा, येऊनी चौकी बसावा, तुमचे बाय नवरीला जायासी द्यावा, अरे द्यावा खंडराया, येऊनी चौकी बसावा, चौकी बसावा, तुमचे उसता चौकू, बाय नवरीला बसायला द्यावा. अरे द्यावा, द्यावा, येऊनी चौकी बसावा, तुमचे उसता चौकू, बाय नवरीला. जाऊला नांदी कालानीला, ज्याला गाव देवाचे वाला, गाव देवाचे महाराज, तुम्ही आलव जातन घालावा वैरणी. खंडराचे महाराज, तुम्ही आलव करी, दारी आंधळ पाणी आत, घरचे देवाचे महाराज, तुम्ही आलव करी, तुम्ही आवाल पाची बालवांचे महाराज, तुम्ही आलव करी,
नारी रांजण पाण्याच ये तुझ दुवात पायी, ये तुझ दुवात पायी, जातन घालावा वैरणी. नवरा काळानीला ज्याला गावद्यावाचे गाना गावद्याचे महाराज तुम्ही आवाल पायी तारी राजन पाण्याच ये तुझ दुवात पायी, ये तुझ दुवात पायी, जातन घालावा वैरणी.
तिला भूक लागली ना.
जाता ग कुवऱ्याचा त्याला त्याला घाला गे गौलीचा, घाला गे गौलीचा, मारी कुरलानो सद्गुरु देवाचे राजचा मारी कुरलानो शंकर देवाचे महाराजचा मारी कुदलानो.
फोटो का बोले?
नागिरी गाव परगणा गावतोली शेउली कला, गावतोली शेउली कला, तल्यावर आणि ती बहिणी कारणा गाव परगणा गावतोली शेउली कला, गावतोली शेउली कला, तल्यावर आंब्याची बनाव. असं आमचं मासुल्याको मोरी ती आंब्याची बनाव, मोरी ती आंब्याची मोरी ती आंब्याची बनाव, मोरी ती आंब्याची बना. गात्याला वाती तोरे नाव, असं आमचं निदर्शन सुद्याकू. मोरी ती आंब्याची बनाव, मोरी ती आंब्याची बना. आणि ती बाई कारे नाव. असं आमचं कैलासर तुल्याको. मोरी ती आंब्याची बनाव, मोरी आणि ती लेखी कारे नाव. असं आमचं नेंदेर तुल्याको. मोरी ती आंब्याची बनाव, मोरी ती आंब्याची बना. आणि ती लेखी कारे नाव. असं आमचं कलवर मासुल्याको. मोरी ती आंब्याची बनाव, असं आमचं मारो मासुल्याको. मोरी ती आंब्याची बनाव.
तलगमने तलग भोवताली करील्या बाई, भोवताली करील्या बाई.
तलगमाने तलगमा पाणी आला ओ जाती.
चारी कबीटी बाय वरल्या येती, चारी कबीटी बाय वरल्या येती. तलगमने तलगमने लाजालू तला, तलग भोवताली करील्या बावी, तलग भोवताली करील्या बावी.
तलगवाताली कनिल्या बावी. हिला सुतारानी देऊळ बांधिला ग, हिला सुतारानी देऊळ बांधिला ग. वाराणसी गावा पूजा एवर माये, सेले पाडवी पुसावा गामुग, सेले पाडवी पुसावा गामुग.
आईचा देऊलो धंदा नावाचे ग, कोणे सुतारानी ओ बांधिला देऊल ग, कोणे सुतारानी बांधिला देऊल ग.
आमंत्रण केला.
संसार करता करता करायचा आहे मला परमार्थ. संकेत रामाचे नाव घेते. जय जय रघुवीर समर्थ.
वारीच्या पोस्टामध्ये
वारीच्या पोस्टामध्ये पत्र टाकलाय गो, वारीच्या पोस्टामध्ये.
जाऊन दे नारे गावात पत्र, जाऊन दे नारे गावात.
नारायण गावा पत्र जाऊ दे नारायण गावा.
मोतीराम मामायाला.
गावाचे गोटीराम मामाला, गावाचे गोटीराम मामाला.
मामानी पत्र वाचून पाहिला, मोतीराम मामानी पत्र वाचून पाहिला.
पत्र वाचून पाहिला.
अशा लग्न ग तुझ्या सख्या भाचीचा, अशा लग्न ग सख्या भाचीचा.
तुझ्या सख्या भाचीचा, ग तुझ्या सख्खे.
तुझ्या बाचीनी तुला प्रेमाने आमंत्रण केलं, तुझ्या बाचीनी तुला प्रेमाने आमंत्रण केलं.
तुझ्या बाचीनी तुला प्रेमाने आमंत्रण केला, तुझ्या बाचीनी तू प्रेमाने आमंत्रण केला.